आता शिवडी आले. लय वर्षांनी ट्रेनमध्ये काहीतरी खातं. टेस्ट आहे चांगली. तर आता आपण मनीष मार्केटला आलेलो आहे. पूर्ण हा मनीष मार्केट आहे. सुरुवात इकडनंच होते. लाईनीर शिर सगळे मोबाईल वगैरे सगळं काय, कवरपासून मोबाईलपासून स्क्रॅच कार्डपासून. तर हर्षदाने कवरसुद्धा सांगितलेलं तिच्या मोबाईलचा. तर तिला कवर बघू आणि जाऊ घरी. तर मी आता चुनाभट्टीला पोचलो आहे आणि आपल्या शिवाजी मैदानाच्या इथं गाडी लावली आपली, पार्क केली आणि इकडनं आता ट्रेनने जाणार आहे. आणि आता चुनाभट्टी स्टेशनला आता पोचू. इकडनं आता आपला ब्लॉग चालू होणार आहे. तर चला आता जाऊया. तर आता गाडी इथंच पार्क केली आणि आता इकडनं चालत चाललो ट्रेनने. चला बघा आता चुनाभट्टीला पोचलो स्टेशनच्या इथं. आणि इथं तिकीटसुद्धा आपलं स्कॅन होऊन होतं आहे, कारण की तिकीट घर आपला बनतोय. मला तर जमलं नाही, पोराने काढून दिलं. आणि भरपूर अपडेट झालं आहे. पहिला अशा शिड्या होत्या, तर तुम्हाला दाखवतो. त्या साईडला सायडिंगच्या शिड्या बनवल्यात, मॉल टाईप जे आपले असतात ना तशा. हे बघा ग्रोथ होते यार. आपण डायरेक्ट CSTला जाऊन भेटू.
ट्रेन थांबली आता. आपलं VT station येईल, बघू आता. आणि तिकडनं आपल्याला जायचं मनीष मार्केटला, एकदम जवळ आहे, 5 मिनिटाचाच रस्ता आहे. तर आता पोचलो आपण VTला, स्टेशनला उतरलोय. आता बघू जाऊ पुढे, चला. तर आता आपण बाहेर पडलोय स्टेशनच्या आणि आता चालतो इकडनं सरळ सरळ आहे. तर मी आता मार्केटच्या इथं गेलो डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. हे बघा छत्रपती कॉलेज. तर आता आपण मनीष मार्केटला आलेलो आहे. पूर्ण हा मनीष मार्केट आहे. सुरुवात इकडनंच होते. लाईनीशीर सगळे मोबाईल वगैरे सगळं काय, कवरपासून मोबाईलपासून स्क्रॅच कार्डपासून. पण मनीष मार्केटमध्येच सहारा मार्केट आहे, आपल्याला तिथं जायचं आहे, कारण की होलसेल सगळं जास्त करून तिकडेच भेटतं. हे खाली तुम्हाला चुत्या बनवणार. लाईनीशीर सगळं छत्र्यांपासून सगळं स्वस्त असतं, सगळं इथं भेटते. तर तुम्हाला सहारा गल्ली दाखवतो मनीष मार्केटमधली पहिला, तर तुम्हाला समजेल. हे लाईनीशीर छोटे छोटे गल्ले येतात आणि एकच मोठी गल्ली आहे लास्टला एंडला. हे बघा, इकडून तुम्हाला आतमध्ये घुसायचं आहे. आतमध्ये हे बघा, इकडून आतमध्ये काय बोर्ड वगैरे काय नाही. आतमध्ये घुसल्याच्या नंतर डायरेक्ट शिडी चढून वरती जायचं आहे. शिडी येईल तुम्हाला काचेची, दाखवतो तुम्हाला. हे बघा, शिडी चढून वरती गेलात ना, महा इकडनं चालू होतो मार्केट होलसेलचा. लाईनशीर आहे, तर तुम्हाला आता दाखवतो पहिलं.
तर आता आपलं झालंय काम आणि आता आपण चाललोय घरी. तर हर्षदाने कवरसुद्धा सांगितलेला तिच्या मोबाईलचा, तर आता तिला कवर बघू आणि जाऊ घरी. मार्केटमधनं निघालोय बाहेर आणि हर्षदाला हा कवर घेतला आणि घेतलंय काय सामान. तर आता घरी जायला निघालोय. तर जाताना काय तुम्हाला टूर दाखवायला भेटली नाही आपल्या ट्रेनची, चुनाभट्टी ते CST. तर आता जाताना बघूया आपण, दाखवत दाखवत जाऊ. तर आता मनीष मार्केट तर तुम्हाला दाखवलं आहे नॉर्मली, तर आता बघत बघत जाऊ. चला सगळं काय. आपली मनीष मार्केटची बाहेरची एंट्री आहे. इकडं सगळं होलसेल वगैरे सगळं भेटतं, टॉईस वगैरे. आणि इकडनं आता आपल्याला परत CST स्टेशनला जायचं आहे, चुनाभट्टीला जायला. आणि चुनाभट्टीला बाईक लावली आहे, तिकडनं डायरेक्ट आपल्या इथं. आता हा बघा, हा आहे रोड इकडून बाहेरला यायचा. तर आता जाऊ आपण. इकडनं बघा सगळं यूट्यूबचं, रीलचं वगैरे सगळं सामान होलसेलनी सगळं काय भेटेल तुम्हाला. सिटीचा आपला मच्छी मार्केट सगळ्यात मोठा. तुम्हाला टूर नाही करू शकत, आतमध्ये जायला लागेल, बाहेरनंच दाखवतो. बाहेरच्या साईडून आहे, येताना तुम्हाला दिसेल मस्तपैकी. तर आता आपण परत छत्रपती शिवाजी टर्मिनस आपल्या विटी स्टेशनला आलोय, सगळ्यात मोठा स्टेशन. तर आता इकडनं आपल्याला चुनाभट्टीला जायला ट्रेन पकडायची आहे, बघू आता. तर बहुतेकांना प्रश्न पडला असेल मी CSTला आपला विटीला कशाला आलेलो, जाम घामाघूम झालं आहे. तर ज्या मोबाईलनी ब्लॉग बनवतो ना तो मोबाईल माझा आपला डिस्प्ले गेलेला, कारण की हर्षदान खिडकीवर मोबाईल ठेवलेला घरी होती तेव्हा, तर तो डिस्प्ले थोडासा गेलता, तर तो आज आता पूर्णच गेला. आणि येतानाचा जरा क्लिअरिटी बघा, तो म्हणजे एकदम हे होता डल, कारण की माझ्या त्या दुसऱ्या मोबाईलमधनं करत होता. आणि आत्ताची क्लिअरिटी बघा, समजेल तुम्हाला फरक. तर आता इकडं थांबलो आहे मी विटीला, ट्रेनची वाट बघतोय आपली पनवेल गाडीची. तर आता येईल मग आपण तुम्हाला दाखवतो मी नॉर्मली जे जे मेन मेन स्टेशन आहेत ना, आपलं विटी ते चुनाभट्टी ते तुम्हाला दाखवेल. ट्रेन खाली तुम्ही बघू शकता, हे बघा कोणच नाही, पुरी ट्रेन, एक दोन माणसं आहेत आणि बसलो इथे मस्तपैकी. लय वर्षांनी ट्रेनमध्ये काहीतरी खातं. समोसा पाव वेगळा गरम आहे, पण हाय टेस्ट आहे चांगली आहे. ट्रेन का अजून सुटली नाही, का माहीत कधी सुटेल. डॉकयार्ड रोडला आलो आता. आता आपण पोचलोय कॉटन ग्रीनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 2:56
तर कॉटन ग्रीनची खासियत हे सांगतो तुम्हाला की कॉटन ग्रीनला म्हणजे आपलं कॉटनचे कपडे वगैरे सर्व बनतात. परत कॉटनचा कापूस जो असतो तो इकडनंच सगळ्या जागी पूर्ण देशात ऑल कंट्रीमध्ये जातो, म्हणून या स्टेशनला नाव आहे कॉटन ग्रीन. आता शिवडी आले. शिवडीची खासियत सांगतो तुम्हाला की शिवडीमध्ये मच्छी, सुकी मच्छी वगैरे सर्व फेमस होतं, होलसेलमध्ये भेटतात. तर आता आपण शिवडीला आलो. आता शिवडीवरून डायरेक्ट चुनाभट्टी स्टोअरला जातो इथं. मला स्टेशनबद्दल जास्त सांगायला नाही भेटत, कारण की इथं फक्त ट्रेन फक्त एक एक मिनिटासाठी पण नाही, अर्धा सेकंदासाठी थांबते, म्हणून काय जास्त सांगू नाही शकत. शिवडीमध्ये कशी होलसेलची सुकी मच्छी असते, पूर्ण कंट्रीमध्ये सुद्धा शिवडीमधनंच जाते मच्छी. मोठं मार्केट आहे सुक्या मच्छीचा शिवडी.
आता चुनाभट्टीला पोचलोय मी आणि इकडनं चालतोय. लय दिवसांनी ट्रेनचा प्रवास केलाय. चालतोय आता चुनाभट्टीवरून आणि स्टेशनच्या इथंच मी गाडी लावली आपल्या मैदानाच्या इथं, शिवाजी मैदानाच्या इथं. तर आता स्टेशन पार करू आणि त्या साईडला जाऊन घरी जाऊ. आता डायरेक्ट गाडी काढू. आता आले, तिचा कवर घ्यायला नवीन घेत ना. तर दुपारी घरी वगैरे आलो, जाम थकलेलो, झोपलो वगैरे, आंघोळ वगैरे करून नंतर आता संध्याकाळी जेवलो वगैरे आणि व्हिडिओ करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपला CSTचा तर नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Bye bye. Good morning. सकाळचे 8 वाजलेत आणि आपण जो जयश्रीताईचा व्हिडिओ बनवला होता आणि अक्षताताईचा, तर त्याच्या 2 दिवसानंतर बऱ्याच मोठ्या मोठ्या चॅनलनी समजू शकता की व्हिडिओ टाकले त्याच्यानंतर आणि ताईला न्याय भेटत असेल तर मग आपण का पाठी हटावं ना, त्याच्यामुळे. तर आता नाश्ता करून घेतो मी आणि लवकरात लवकर त्या दाऊद शेख सारख्या हरामखोर पोराला फाशी झाली पाहिजे, बस एवढंच आहे. हे खायला या.